लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यासाठीचा प्रचार आज थंडावणार. राज्यातल्या तेरा जागांसह देशभरातल्या एकोणीस जागांवर वीस मे रोजी मतदान. सैनिकांच्या कल्याणासाठी कटिबद्ध असलेल्या आमच्या सरकारनं वन रँक वन पेन्शनचं वचन पूर्ण केलं. हरियाणात अंबाला इथल्या प्रचारसभेत नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. काँग्रेस नेत्या प्रियांका गांधी यांचा अमेठीत रोड शो, तर उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये अखिलेश यादव, तेजस्वी यादव यांच्या प्रचारसभा. राज्यातल्या अठ्ठेचाळीसपैकी शेहेचाळीस जागांवर महाविकास आघाडी जिंकून येईल. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी मुंबईतल्या इंडिया आघाडीच्या पत्रकार परिषदेत व्यक्त केला विश्वास. राम मंदिर झालं तर देशात दंगली उसळतील असा अपप्रचार करणाऱ्यांना शांततेत झालेला प्राणप्रतिष्ठापना सोहळा हेच उत्तर महाराष्ट्रातल्या प्रचारसभांमध्ये योगी आदित्यनाथ यांचा विरोधकांना टोला. आम आदमी पक्षाच्या खासदार स्वाती मालीवाल मारहाण प्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचे स्वीय सहाय्यक बिभव कुमार यांना अटक. I P L cricket स्पर्धेत आज रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि चेन्नई सुपर किंग्ज यांच्यामध्ये सामना. प्लेऑफमध्ये जाण्यासाठी दोन्ही संघांना विजय अनिवार्य. आणि थायलंड खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रंकीरेड्डी या अव्वल मानांकित दुहेरी जोडीचा अंतिम फेरीत प्रवेश. नमस्कार, साडेचारच्या या बातमीपत्रात मी आशुतोष.